मुख्यमंत्री रोज टीव्हीवर दिसतात आणि त्यांचे स्टेटमेंट्स मी ऐकते. परवा म्हणजे मला अगदी त्या दिवशी देवेंद्र फडणवीसांना ते दौरा बघितल्यानंतर पूर्णपणे RR आबांची आठवण आली, कारण का ते RR Patil model आहे आणि आबांनी जे काम केलं तेच पुढे देवेंद्रजी पुढे नेत आहेत, याचा आम्हाला आनंद आहे आणि त्याचं मी मनापासून स्वागत करते. आणि त्याच्यामुळे ऍक्शन मोडमध्ये आज सरकारमध्ये काल मला आनंद वाटला की काल संध्याकाळी शिंदे साहेबही टीव्हीवर दिसले, त्यांनी काही निर्णय घेतलेत असं तुमच्या बातम्यांमध्ये आज सकाळच्या वर्तमानपत्रातही आलेलं आहे. त्याच्यामुळे हे सोडून दुसरं कोणीच मला दिसत नाही कुठे. त्याच्यामुळे नक्की सरकारमध्ये कोण काय काम करतंय याची काही क्लॅरिटी येत नाही. आणि GST काउन्सिलच्या मीटिंगला पुन्हा एकदा, म्हणजे हा विषय माझ्यासाठी फार गंभीर आहे, लोक खूप कदाचित ते लाईटली घेत असतील, मला माहिती नाही, पण GST काउन्सिलच्या मीटिंगलाही महाराष्ट्राच्या सरकारने कोण गेलं, काय मुद्दे सरकारने मांडले हे आम्हाला कळलेलं नाही. आणि मी हे टीका म्हणून म्हणत नाही, मी पुन्हा पुन्हा सांगते की काही गोष्टी अशा आहेत ज्या खूप गांभीर्याने या देशाचा राज्याचं बजेट, आता 1 तारखेला देशाचं बजेट येणार आहे, आमच्या राज्यातल्या आपल्या आम्ही काय दिल्लीला तुम्ही आम्हाला निवडून पाठवता महाराष्ट्राचे प्रश्न मांडण्यासाठी, आणि महाराष्ट्राचे प्रश्न मांडायच्या आधी आम्हाला तुम्ही नॉर्मली प्रथा अशी आहे की मुख्यमंत्री बोलवतात, जे मला म्हणजे अपेक्षा आहे की यावेळेस देवेंद्रजी पार्लमेंट सुरू व्हायच्या आधी आम्हाला बोलवतील, आम्हाला ब्रीफिंग केलं जातं सगळ्याच खासदारांना, सगळ्याच पक्षाच्या, की आम्ही एक राज्य म्हणून लॉबिंग, लॉबिंग हा वाईट शब्द नाही, काही वेळा चांगल्या गोष्टीसाठी लोक लॉबिंग करतात, तर सगळ्या 48 खासदारांनी मिळून महाराष्ट्राचे काही प्रश्न राजकारण बाजूला ठेवून मांडले पाहिजेत. तसे GSTचे इश्यूज असतील ना राज्याचे जे पेंडिंग आहेत केंद्र सरकारचे, तर महाराष्ट्राची काय लाईन आहे GST काउन्सिलमध्ये आम्हाला नाही माहिती. रेल्वेसाठी आम्ही एकत्र असतो नेहमी सगळे, रेल्वे डिपार्टमेंटला अश्विनी वैष्णवजींना भेटायला अनेक वेळा महाराष्ट्रातले आम्ही सगळे खासदार एकत्र जातो. अनेक वेळा नॅशनल हायवेचे इश्यूज असतात, त्याला गडकरी साहेबांना आम्ही भेटायला सगळे एकत्र जातो. तेव्हा आम्ही पक्षपात करत बसत नाही, आम्ही महाराष्ट्राच्या वतीने महाराष्ट्राच्या 48 खासदार एकामेकाशी चर्चा करतो, गप्पा गोष्टी करतो, डिस्कशन करून रेल्वे असेल, मोठे इन्फ्रास्ट्रक्चर इश्यूज असतील त्याच्यासाठी आम्ही एकत्र उभे राहतो. त्याच्यात काही राजकारण नसतं, ते राज्याच्या हितासाठी आम्ही एकत्र जातो. तसेच फायनान्सचे काही इश्यूज असतात, अनेक वेळा चर्चा होते की GSTचे पैसे आले नाहीत किंवा GST मध्ये बदल झाले पाहिजेत, हे झालेच पाहिजेत ना, मागण्या राज्यांनी केल्या पाहिजेत, पण त्या काय मागण्या आहेत ह्या तर आम्हाला कळल्या पाहिजे. मला खरंच याची माहिती नाही, मला जे काय वर्तमानपत्रात येतं किंवा टीव्हीवर दिसतं त्याच्यावरूनच माहिती येते. पण माझी एवढीच अपेक्षा आहे की बीड आणि परभणी या दोन्ही केसेसची राजकारण बाजूला ठेवून, आणि मी कालही हेच बोलले की मला एका गोष्टीचा समाधान आहे की महाराष्ट्रातला संपूर्ण मीडिया आणि आता देशाचाही मीडिया गेले 26 दिवस सातत्याने प्रश्न विचारतो आणि ह्या माणुसकीच्या नात्याने कधीतरी माणुसकी दाखवा, संवेदनशीलपणा हा एवढा मोठा मॅन्डेट आल्यावर दाखवणं आणि पारदर्शक कारभार करणं एवढीच अपेक्षा आहे ना या मायबाप जनतेची आणि आमच्याच सगळ्यांची.
त्यासाठीच Dhananjay मुंडेंचा राजीनामा घेण्यात यावा अशी मागणी होती.
नाही, मी सुरेश धसांचंही स्टेटमेंट काल बघितलं, बाप्पांचं स्टेटमेंट बघितलं मी आणि अनेक लोकांची स्टेटमेंट्स अशी येत आहेत. मला वाटतं संवेदनशीलपणा आणि जबाबदारी. सत्ता ही काय फक्त मिरवायची गोष्ट नसते, सत्ता ही एक सेवा आहे. लोकांच्या आयुष्यात, मायबाप जनतेच्या आयुष्यात एक चांगला बदल घडवण्याची ती संधी आहे. आणि एवढी जर कॉन्ट्रोवर्सी चालली असेल, स्थानिक मीडियावरच्या लोकांची काही मागणी असेल, तर जो योग्य आणि संवेदनशील निर्णय असेल तो महाराष्ट्राच्या माननीय मुख्यमंत्री आणि त्यांच्या मित्रपक्षांनी घ्यावा. आणि आमचे जुने फोटो आहेतच ना, एका पक्षातच होतो आणि आम्ही कधी डिनाय केले? म्हणजे माझा तर आमच्या घरातला बाहेरच्या बॅल्कनीतला फोटो आहे जो मला लक्षातही नाही, पण तो आलाय, आलाय, आलाय. एकाच पक्षात आम्ही काम करत होतो. कदाचित Dhananjay Munde जेव्हा त्यांच्या वाढदिवसासाठी गोविंद बागेत आले असतील, कदाचित Walmik Karad त्यांच्यावर आले असतील आणि हे फोटो आहे, आम्ही कधीच डिनाय केलेला नाहीये ते. आणि डिनाय करण्यासारखं काय आहे त्याच्यात? आम्हाला कसली चोरी आहे? आम्ही कधीच म्हणलं नाही आमचे त्यांचे संबंध नव्हते, आमचे संबंध होते तेव्हा एका पक्षात होतो, एकत्र काम करत होतो, त्याच्यात गैर काय? नाही, काल मीही तो व्हिडिओ पाहिलेला आहे आणि कालच माझं फॉरेस्ट डिपार्टमेंटशी बोलणं झालेलं आहे. काय झालंय की उमरेड असेल, ताडोबा असेल, देशामध्ये सगळीकडेच आजकाल टायगर सायटिंग मध्ये खूप जास्त लोक उत्साही झालेले आहेत आणि it's a form of tourism. त्याचे काही जे नियम कायदे आहेत ते फॉरेस्ट डिपार्टमेंटनी पाळावे एवढीच माफक अपेक्षा. कधी कधी काय होतं, लोक एक्साइट होतात, लहान मुलं असतात त्याच्यात, त्याच्यामुळे उत्सुकता मुलांमुळे पालकांमध्ये असते, पण सेफ्टी फर्स्ट, कारण का शेवटी ते वाईल्ड जंगल आहे, त्याच्यामुळे सेफ्टी, सुरक्षितता ही महत्वाची आहे. आणि ते नियम कायदे, जो डिस्टन्स ठेवणं असेल किंवा अशांत बसणं असेल, कारण का मी गेले 20-25 वर्ष दरवर्षी ताडोबाला जाते, कारण का मी एक ॲव्हिड फॉरेस्ट लवर आहे, त्याच्यामुळे जंगलप्रेमी मी आहेच आणि मी दरवर्षी ताडोबाला, चंद्रपूरला किंवा ह्या सगळ्या भागांमध्ये जाते. त्यामुळे ह्या ज्या गोष्टी असतात ते टुरिझमला ते थोडंसं वेगळं डिसिप्लिन हे जंगलात सगळ्यांनाच ठेवावं लागतं, कारण का शेवटी तो रस्टिक आहे, अटॅकही होऊ शकतात. त्यामुळे हे गांभीर्याने आणि नियम कायद्याने व्हावं एवढीच माफक. आमची अपेक्षा आहे की महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी पारदर्शकपणे राज्याला बीड आणि परभणी या दोन्ही घटनेमध्ये न्याय दिला पाहिजे. एवढं मोठं मॅन्डेट त्यांना मिळालंय, एवढं मोठं मॅन्डेट दिल्यावर लोकांनी जेव्हा एवढा तुमच्यावर विश्वास दाखवलेला आहे, एवढं तर तुम्ही सत्य राज्याला देऊ शकता. ते संवेदनशीलपणा या सरकारने दाखवावा आणि काही नाही तर त्या मुलीचे अश्रू तुमच्या सगळ्या चॅनलवर प्रचंड अस्वस्थ करणारे ते त्या मुलीचे अश्रू आहेत. त्या मला असं वाटतं आपण सगळ्यांनी मिळून राजकारण कधीतरी बाजूला ठेवून माणुसकीच्या नात्याने आपण सगळ्यांनी काम केलं पाहिजे आणि दोन्ही परभणी आणि बीड या दोन्ही कुटुंबाला न्याय द्यायची नैतिक जबाबदारी ही आपल्या सगळ्यांची असते.